अनेकांनी मॅसेज केले होते, कॉल केले होते की ज्ञानराधा संदर्भात जे काही अपडेट आहे ते देण्यात यावं. मुळात हा जो तपास आहे हा CIDकडे आहे आणि याची जी माहिती आहे याला विलंब होतो. परंतु काल अर्चना कुटेंना ताब्यात घेतल्यामुळं त्यांनी जी काही प्रेस नोट दिलेली आहे त्या प्रेस नोटमध्ये जी काही माहिती आहे ती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे अर्चना कुटेंना ताब्यात घेताना नेमकं मोठी रक्कम सुद्धा ताब्यात घेण्यात आलेली आहे. ती किती रक्कम आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मुळामध्ये Beed जिल्ह्याचं जे काही आर्थिक सहकार क्षेत्र होतं हे सुरेश कुटे यांची जी काही ज्ञानराधा होती ही अडचणीत आल्यामुळे आपण पाहिलं गेल्या 2 वर्षापासून इथल्या काही जे छोटे मोठे व्यापार वर्ग आहे तो पूर्णपणे ठप्प झाला होता. आता कुठेतरी सर्वच मंडळी रुटीनमध्ये येत आहेत. परंतु यामध्ये सुरेश कुटेंनी सर्वसामान्यांचा विश्वास संपादन करून बँकिंग क्षेत्रामध्ये एक मोठं नाव केलं होतं. साहजिकच शहरी भागापासून ग्रामीण भागापर्यंत सुरेश कुटेंनी त्यांचा एक वर्ग निर्माण केला आणि आपण पाहिलं की जे काही नॅशनलाइज बँका आहेत त्या नॅशनलाइज बँकामध्ये जर गेल्यानंतर त्या ठिकाणी मोठी गर्दी असते आणि त्यातच सुरेश कुटेंची ज्ञानराधा पुढे आली आणि लोकांना एक विश्वास बसला की आपली काही जमापुंजी आहे ही ज्ञानराधामध्ये जर आपण ठेवली तर ती सुरक्षित राहील. त्याचबरोबर ज्ञानराधाने काही जास्त व्याजाचं आमिषसुद्धा दाखवलं होतं, ते शक्यही नाही आहे. आपण जर इतर बँका पाहिल्या तर त्यांची जी परताव देण्याची जी टक्केवारी असते आणि सुरेश कुटेंची ह्यामध्ये खूप मोठी तफावत होती. कुटेंना एवढं मोठी परतावा देण्यासाठी जो काही निधी आहे हा नेमका येतो कुठून, याची शाश्वती आहे, या संदर्भात अनेकांनी संशय व्यक्त केला होता, परंतु यावर कोणी विश्वास ठेवला नाही. आणि यानंतर आपण पाहिलं की मोठ्या ठेवी ज्ञानराधामध्ये आल्यानंतर अचानक एक दिवशी कुटेंची जी काही ज्ञानराधा आहे ही डबघाईला आली आणि सगळंच सिस्टम बंद पडलं. आणि यानंतर जे काही रकमा होत्या म्हणजे त्यामध्ये मुलींचं शिक्षण असेल, मुलांचे लग्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, यासह जी काही रक्कम आहे ती सुरक्षित राहावं म्हणून बँक म्हणता येणार नाही, मल्टीस्टेटमध्ये ठेवण्यात आली होती आणि ती पैसे मिळत नसल्यामुळे जे काही छोटे मोठे ठेवीदार आहेत हे मोठ्या आर्थिक संकटात सापडले. कुठे वारंवार पैसे मिळतील, फंड येतोय, ह्या सर्व ज्या आहेत ह्या चर्चा घडून आणत होते, परंतु ठेवीदारांना काही ते पैसे मिळत नव्हते. यामुळे अनेक ठेवीदारांनी गुन्हे नोंद करण्यास सुरुवात झाली. आणि यानंतर जे काही संचालक मंडळ होतं, मला वाटतं यातून एकूण जे काही 13 संचालक होते त्यापैकी 9 संचालक पोलिसांच्या ताब्यात आहेत. आणि त्यानंतर पोलिसांनी सुरेश कुटेंना पुण्यातून अटक केली होती. त्याचबरोबर त्याच वेळेस अर्चना कुटेंना सुद्धा पोलिसांनी अटक केली होती. परंतु अर्चना कुटेंना कोणत्या बेसवर सोडण्यात आलं हा प्रश्न अजून प्रश्नच राहिलेला आहे. कारण की एखादा आरोपी आहे, त्या आरोपीच्या नावावर जवळपास 6-7 गुन्हे नोंद आहेत. पोलीस त्यांना पकडतात आणि काही वेळामध्ये सोडून देतात. यामुळे बीड पोलिसांची त्यावेळेची ती कारवाई सुद्धा संशयास्पद होती, परंतु याचं उत्तर आजपर्यंत ठेवीदारांना मिळालं नाही. यानंतर ठेवीदारांनी एक आंदोलन जे आहे ते आक्रमक केलं आणि यानंतर ह्याचा पाठपुरावा जे काही लोकप्रतिनिधी आहेत यांच्याकडेही केला होता. आणि यानंतर आपण गेल्या 20-25 दिवसापूर्वी जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात बैठक घेतली होती आणि यामध्ये तातडीने काही जे प्रस्ताव असतील, MPDA अंतर्गत जे काही प्रस्ताव आहेत यातील जे काही आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्याच्या ज्या सूचना होत्या, जे निर्देश होते ते संबंधित विभागाला दिले होते. आणि आपण पाहतोय की योगायोगाने काल पालकमंत्री बीडमध्ये होते आणि कालच पुण्यातून अर्चना कुटेंना अटक करण्यात आली. कदाचित हा योगायोग म्हणावा, परंतु अर्चना कुटे यांना पुण्यातून अटक करत असताना जी काही संभाजीनगरची टीम आहे CIDची, त्या CIDच्या टीमने त्यांना खूप आपण पाहिलं की 6-7 तास त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांना पकडलं. आणि विशेष म्हणजे त्यांना ज्यावेळेस ताब्यात घेतलं ना त्यावेळेस त्यांच्यासोबत जवळपास 80,90,000चं सोनं होतं. याचबरोबर चांदी जर पाहिली तर 56,75,000 रुपयाची चांदी होती आणि जी काही रोख रक्कम होती ही जवळपास 63 लाख होती. एकूण जर ह्याचा अमाऊंट बघितलं तर 2 कोटी 10,75,000 रुपयांचा जो मुद्देमाल आहे अर्चना कुटे यांच्यासोबत होता तो बी संभाजीनगरच्या CID टीमने ताब्यात घेतलेला आहे. आता आपण जर पाहिलं तर हे गुन्हे नोंद होण्याच्या पूर्वी अर्चना कुटे कशा राहत होत्या, आता त्यांना मात्र कारागृहात राहावं लागणार आहे. तर आता त्यांच्याकडून नेमकी काय माहिती मिळते हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे, कारण की त्या सुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणात येथील जे कामकाज आहे त्या पाहत होत्या. आता ते त्या कामकाज कशा प्रकारे त्यांची जी माहिती आहे त्यांच्याकडून कशा प्रकारे मिळते आणि संभाजीनगरची जी CID team आहे हा आता पुढील तपास कसं करते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आतापर्यंत एकूण जे काही गुन्हे आहेत त्यातील जे 95 गुन्हे आहेत हे CID टीमकडं म्हणजे वर्ग करण्यात आलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने त्यांनी आतापर्यंत ज्या काही कुटेंच्या मालमत्ता आहेत यातील 207 मालमत्तेचे जे प्रस्ताव आहेत MPDA अंतर्गत संबंधित विभागाला पाठवण्यात आलेले आहेत. जर याचा लवकर लिलाव झाला तर मला वाटतं जे काही 1 लाख, 2 लाख, 50,000, 5 लाख, 10 लाख जे काही छोटे छोटे ठेवीदार आहेत त्यांच्या रकमा लवकर परत मिळतील. परंतु आतापर्यंत जशी गती मिळाली नव्हती सुरुवातीला, मध्यंतरी अजित पवार यांनी यामध्ये लक्ष घातल्यामुळे याला गती आहे. जर अशीच गती राहिली तर मला वाटतं लवकरच या ठेवीदारांचे पैसे मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु यामध्ये पारदर्शक जो कारभार असतो तो संबंधित यंत्रणेने करणं अपेक्षित आहे, परंतु बीडच्या यंत्रणेने तसा तपास केल्याचं त्यांच्या कामकाजावरून तरी दिसून येत नाही. आता नेमकं CID यामध्ये कशा प्रकारे रिझल्ट देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ठेवीदारांना आता एक आशेचा किरण दिसू लागला आहे. यामुळे ठेवीदारांच्या रकमा कधी परत मिळतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.